महाराष्ट्र मी साईनाथ गोळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा ता रोहा तालुका अध्यक्ष असे अनेक प्रकार घडतायत एम आय डी सी रोहा या ठिकाणी अनेक अशा बऱ्याचशा गाड्या केमिकलच्या अशा बऱ्याच वेळा लिकीज आम्हाला बघायला मिळेल आता हा एक केमिकल चाललेला आहे पूर्णपणे लिकीज आहे इथं पिशवी देखील लावलेली आहे बघा भरपूर इथं घडत आहे सगळ्या काही ह्या गोष्टी चालू आहेत आणि ह्या दरवेळी असा इथं नद्या प्रदूषण नद्यांचे नुकसान केलेले हे केमिकलमुळं सगळंच काय झालेलं आहे आणि इथून जाणाऱ्या प्रत्येक गाड्या आम्ही बघत आहे इथं साईडला कॉलेज आहे शाळा आहे लोक पण बाईकवर आम्ही देखील बाईकवर प्रवास करत होतो हे अचानक डोळ्यात उडणं हे उडणं भरपूर असं त्यांचं केमिकलचं प्रमाण वाढलेलं आहे ह्यांना कुठल्याही प्रकारचं शासन नाही कुठल्याही प्रकारचं काही नाही आहे बिंदाच चालला बिंदास यांची मनमानी कारभार चालू आहे हे सर्व जर थांबलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या परीने तीव्र आंदोलन छेडेल जय हिंद जय महाराष्ट्र